Okay, hello students, आजच्या क्लासमध्ये आपण नेक्स्ट तीन इम्पॉर्टंट प्रोसेस दिलेले आहे तुम्हाला, transcription, translation आणि translocation. हे काय आहे हे समजून घेऊ. ठीक आहे, बघा, आपल्याला माहिती आहे आपल्या सगळ्यांची बॉडी जी आहे ना ही सेलपासून बनलेली आहे, राईट? एक सेलपासून बनलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे सेलमध्ये एक सेल ऑर्गॅनेल्स असतं. जसे खूप सारे सेल ऑर्गॅनेल्स आपल्याला माहिती आहे, त्यातले एक सेल ऑर्गॅनेल्स म्हणजे सेलचं असतं न्यूक्लियस. ओके, आता या न्यूक्लियसमध्ये काय प्रेझेंट असतं, तर न्यूक्लियसमध्ये असतं DNA. Okay, तर या DNAचं काम काय आहे आपल्या बॉडीमध्ये? DNAचं काय काम आहे? DNA काय करतं? तर DNAकडे काम असतं ते म्हणजे काय, शरीराला जे पण लागणारे प्रोटीन आहे हे बनवायचं काम हे DNAकडे असतं. ओके, म्हणजे DNAचं काम काय, प्रोटीन सिंथेसिस करणं हे त्याचं इम्पॉर्टंट काम आहे. आता हे जेव्हा DNA protein बनवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या स्टेप्स आहेत, कुठल्या कुठल्या प्रोसेसमधून तो जातो हे आपण बघूया. आता DNAचं स्ट्रक्चर सगळ्यांना माहिती आहे, राईट? DNA हा डबल स्ट्रँडेड स्ट्रक्चर आहे, बरोबर? हे डबल स्ट्रँडेड स्ट्रक्चर आपल्याला माहिती आहे. आता ह्या डबल स्ट्रँडेड स्ट्रक्चरमध्ये आपल्याला माहिती आहे की इकडे हा जो आपल्याला एक सेगमेंट दिसतोय, एक स्ट्रँड दिसतोय, हे स्ट्रँड कशाने बनलेलं असतं, तर न्यूक्लियोटाइडचं असतं, हे आपल्याला माहिती आहे. आता ज्यावेळेस प्रोटीन बनवायचं असतं त्यावेळेस या न्यूक्लियसमध्ये एक इम्पॉर्टंट एन्झाईम्स असतं आणि त्याचं नाव असतं RNA polymerase. ठीक आहे, एक एन्झाईम्स आहे त्याचं नाव आहे RNA polymerase. आता हे RNA पॉलिमरेजचं काम काय आहे, तर या RNAचं पॉलिमरेजचं काम आहे की हा जो डबल स्ट्रँडेड DNA आहे याला तोडायचा, अनझिप करायचा. जसं एखादी चैन असते, जसं रनर फिरवलं आपण तर ती चैन अनझिप होते, तसंच RNA पॉलिमरेजचं काम काय की या DNAला अनझिप करायचं. समजा अनझिप केला, आता इथं बघू आपण, याला अनझिप केला. आता अनझिप केल्यावरती इथे काय, प्रत्येक एक जो स्ट्रँड आहे याच्यावरती काय असतात, तर याच्यावरती हे बेसेस असतात. ओके, आपल्याला माहिती आहे हे दोन स्ट्रँड ज्यावेळेस DNA जेव्हा डबल स्ट्रँडेडमध्ये असतो तेव्हा या स्ट्रँडवरचा बेस आणि या स्ट्रँडवरचा बेस यांच्यामध्ये बॉन्डिंग असतं आणि RNA polymerase काय करतं, ते बॉन्डिंगच तोडून टाकतं. त्यामुळे आता हे दोन स्ट्रँड वेगळे झाले. आता इथं बेसेस आहेत, समजा इथं हे ॲडेनाईन आहे, ग्वॅनाइन आहे, सायटोसिन आहे, असे हे बेसेस आहेत.
आता ज्यावेळेस RNA polymerase यांना तोडतं त्यावेळेस हे सर्व कुठं चालू आहे, तर हे सगळं चालू आहे न्यूक्लियसमध्ये. आणि न्यूक्लियसमध्ये खूप सारे बेसेस आहेत, जसं की DNA आणि RNAचे जे बेसेस असतात ते सगळे न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट असतात. मग हा RNA polymerase नावाचा जो एन्झाईम्स आहे तो काय करतो, तर यांचं मॅचिंग करतो. मॅचिंग करतो म्हणजे या ॲडेनाईनची मॅच होणारा बेस इथे कनेक्ट करतो. आता ॲडेनाईनसोबत कोण होईल, RNAमध्ये आपल्याला माहिती आहे ॲडेनाईन कंबाईन होतो कोणासोबत, युरॅसिलसोबत. मग हा RNA polymerase काय करेल, इथं युरॅसिलसोबत याला मॅच करेल, ग्वॅनाईन सायटोसिनसोबत मॅच करेल आणि सायटोसिन परत ग्वॅनाईनसोबत मॅच करेल. हे असं पूर्ण एक स्टँड बनवेल. ओके, या स्टँडलाच आपण काय म्हणतो, या स्टँडलाच आपण म्हणतो मॅसेंजर RNA. Okay, यालाच काय म्हणतो आपण, मॅसेंजर RNA. म्हणजेच आता काय झालं, DNAचं कॉपी झालं है ना. DNAचे जे पण सिक्वेन्स होता, जेनेटिक सिक्वेन्स होता, तो आता कॉपी झाला. ह्या कॉपी होण्याच्या ज्या प्रोसेस आहे यालाच आपण म्हणतो transcription. ओके, म्हणजे DNAपासून आता काय बनला, मॅसेंजर RNA बनला. याच प्रोसेसला आपण म्हणतो transcription. ठीक आहे, I hope सगळ्यांना क्लिअर झालं असेल की ज्यावेळेस मॅसेंजर RNA बनतो DNAपासून, याच प्रोसेसला आपण transcription म्हणतो. आता ही सर्व प्रोसेस कुठे चालू आहे, तर ही सगळीची सगळी प्रोसेस म्हणजे transcription जी प्रोसेस आहे ही न्यूक्लियसमध्ये चालू आहे. एकदा मॅसेंजर RNA बनला का मॅसेंजर RNA न्यूक्लियसमधून बाहेर येतो. आता बाहेर आल्यानंतर आपल्याला माहिती आहे, बाहेर आल्यानंतर सेलचे वेगवेगळे ऑर्गनेल्स आहेत, त्याच्यामध्ये एक ऑर्गनेल्स आहे तो म्हणजे कोण, रायबोझोम्स. ओके, आता जसं हा मॅसेंजर RNA बाहेर येईल तसंच त्याला कोण अटॅच होतं, तर त्याला रायबोझोम्स अटॅच होतं. हा बाहेर आलेला मॅसेंजर RNA आहे तो मी असं दाखवतो, इथं आहे युरॅसिल, सायटोसिन, ग्वॅनाइन. ओके, आता हे सिमिलरली हे सगळे सिक्वेन्स असे बनलेले आहेत. समजा इथे अजून एक घेऊया, युरॅसिल, सायटोसिन आणि ग्वॅनाइन. ओके, असं वेगवेगळे सिक्वेन्स याला कनेक्ट झालेले असेल. आता ज्यावेळेस हा मॅसेंजर RNA बाहेर येईल तेव्हा त्याला लगेच रायबोझोम्स काय करतो, त्याला कनेक्ट होतो. आता रायबोझोम्स कनेक्ट झाल्यानंतर हा जो बेसिसचा जो आपल्याला ग्रुप दिसतोय तर ह्याचे तीन तीनचे ग्रुप पडतात, म्हणजे हा 1, 2 आणि 3 या तिघांचा जो ग्रुप आहे याला आपण म्हणतो कोडॉन, आणि 3 जणांचा ग्रुप आहे म्हणून याला आपण म्हणतो ट्रिपलेट कोडॉन. ओके, म्हणजे तीन तीन जणांचे ग्रुप पडतात ज्याच्यामध्ये 3 बेसेस असतात, युरॅसिल, सायटोसिन, ग्वॅनाइन असे 3 बेस घेतले, याला मी काय म्हटलं, कोडॉन. सिमिलरली हा पण एक कोडॉन आहे. असे वेगवेगळे व्हेरिएशनचे कोडॉन्स बनतील.
आता जेव्हा हे कोडॉन्स, आता याच्यावरती जे बेसेस आहे, युरॅसिल आहे, सायटोसिन आहे आणि ग्वॅनाइन आहे. ओके, हा जो कोड बनलेला आहे, म्हणजे तीन बेसेसचा मिळून जो कोडॉन बनलेला आहे, हा जो कोडॉन आहे हा कोडॉन डिसाईड करत असतो काय? Amino acids. कारण आपल्याला माहिती आहे प्रोटीन बनवायचं असेल तर प्रोटीन कशापासून बनतं? तर ॲमिनो ॲसिड्सपासून बनतं. म्हणजे हे तीन जे बेसेस आहेत ह्या कोडॉनवरचे, हे डिसाईड करतात की याला कुठले अमिनो ॲसिड्स कनेक्ट होणार आहे. ओके, आता हे जे तीन ग्रुप्स आपल्याला हे जे तीन बेसेस दिसतात आहे, यांचे अँटीकोडॉन्स ट्रान्सफर RNA घेऊन येतात. आता हे ट्रान्सफर RNA कुठे असतात? तर सायटोप्लाझममध्ये असतात. हे ट्रान्सफर RNA काय करतो? हे ट्रान्सफर RNA यांचे अँटीकोडॉन्स घेऊन येतो आणि अँटीकोडॉनसोबतच हा तीन बेसचा मिळून जो ग्रुप बनलेला आहे, जो कोडॉन बनलेला आहे, हा कोडॉन जो ॲमिनो ॲसिड्स इंडिकेट करतोय तो ॲमिनो ॲसिड्स हे ट्रान्सफर RNA घेऊन येतील. याच्यासोबतच यांचे अँटीकोडॉन्स पण येतात. आता यूज अँटीकोडॉन कोण असेल? युरॅसिल्स अँटीकोडॉन असेल ॲडेनाइन, सायटोसिन्स ग्वानाइन आणि ग्वानाइन सायटोसिन्स हे घेऊन येईल ट्रान्सफर RNA. आणि त्याच्यासोबतच काय करेल? त्याच्यासोबतच तो काय घेऊन येईल? तर त्याच्यासोबतच तो घेऊन येईल ते म्हणजे amino acids, amino acid. Okay, आता हे सगळे हे कुठे येतं? हे सगळं याला रायबोझोम्स कनेक्ट झालं. आता रायबोझोम्स जर बघितलं तर रायबोझोम्समध्ये तीन साईट्स असतात. त्याचे तीन साईट असतात, साईट ए, साईट पी आणि साईट ई. ओके, हे कंबाईन झाल्यानंतर हे दोन बेसेस म्हणजे हे कोड्स आणि ट्रान्सफर RNAने आणलेले हे अँटीकोडॉन्स आहेत, दोन्ही पेअर झाले. त्यासोबतच ट्रान्सफर RNAने काय घेऊन आलं? अमिनो ॲसिड घेऊन आलं आहे. हे कोण डिसाईड करतं कुठलं अमिनो ॲसिड येईल? तर हे जे कोडॉन्स आहे त्या कोडॉन्सवरचे जे बेस आहे हे डिसाईड करतात की ट्रान्सफर RNA कुठले अमिनो ॲसिड्स घेऊन येईल. आता हा अमिनो ॲसिड घेऊन आला, त्याच्यानंतर परत हे तीन जे बेसेस आहेत म्हणजे हे जे कोडॉन्स आहेत याच्याशी मॅच होणारा हे डिसाईड करणारा जो अमिनो ॲसिड असेल तो अमिनो ॲसिड्स परत दुसरा ट्रान्सफर RNA याच्याकडे घेऊन येईल. सिमिलरली ह्यासोबतच याला मॅच होणारे जे पण अँटीकोडॉन्स आहेत तर ते पण तो अँटीकोडॉन्स घेऊन येईल. जसं युरॅसिल आहे, युरॅसिल कोणासोबत कंबाईन होईल? युरॅसिल कंबाईन ॲडेनाईनसोबत, सायटोसिन्स ग्वानाइन, ग्वानाइन कोणासोबत सायटोसिन्स. हे सगळे अँटीकोडॉन्स तो घेऊन येईल आणि त्याच्यासोबत अमिनो ॲसिड्स घेऊन येईल. आता हा अमिनो ॲसिड्स आहे आणि हा पण अमिनो ॲसिड्स आहे. ओके, आणि हे अमिनो ॲसिड्स आणि हे अमिनो ॲसिड्स, या अमिनो ॲसिड्स आणि ह्या अमिनो ॲसिड्समध्ये एक बॉन्ड तयार होतो, त्याला आपण म्हणतो पेप्टाईड लिंकेज. ठीक आहे, याला आपण म्हणतो पेप्टाईड, याला आपण म्हणतो पेप्टाईड लिंकेज.
ओके, हा बॉन्ड तयार होईल आणि हा एकदा बॉन्ड तयार झाला तर हे जे रायबोझोम्स आहेत, म्हणजे हा बॉन्ड तयार झाल्यानंतर हा अमिनो ॲसिड्स इकडे शिफ्ट होऊन जाईल आणि ज्यावेळेस तो इकडे शिफ्ट होऊन जाईल तेव्हा हे जे कोडन्स आणि अँटीकोडन्स आहेत हे काय होईल, तर हे इथून तुटून जातील, म्हणजे डिस्कार्ड होऊन जाईल. सिमिलरली हा रायबोझोम्स इकडे शिफ्ट होऊन जाईल. आता ज्यावेळेस हे कोडॉन अँटीकोडॉन ज्यावेळेस पेरिंग होतं त्यावेळेस त्याला आपण म्हणतो translation. ओके, फायनली दोन प्रोसेस झाल्यात. एक झालं transcription, एक होतं transcription आणि दुसरं होतं translation. ओके, दोन्ही प्रोसेस झाल्यानंतर शेवटी आपण बघितलं की रायबोझोम्स हा प्रत्येक एक पेप्टाईड एक अमिनो ॲसिड दुसऱ्या अमिनो ॲसिडला कनेक्ट झाल्यानंतर याचं काम संपतं आणि हा काय डिस्कार्ड होऊन जातो. सेम टाईम रायबोझोम्स पुढे पुढे शिफ्ट होत जातो. आता हे जे शिफ्टिंग आहे रायबोझोम्सचं from one end of the messenger RNA to the another end, म्हणजे एका एंडपासून दुसऱ्या एंडपर्यंत जे रायबोझोमचं शिफ्टिंग चालू आहे त्यालाच आपण म्हणतो translocation. त्याला काय म्हणतो? Translocation. ओके, I hope ह्या तिन्ही कन्सेप्ट सगळ्यांना क्लिअर झाले असेल. पहिलं transcription मध्ये परत एकदा रिवाईज करू आपण. transcription म्हणजे आपण म्हटलं होतं की ज्यावेळेस DNAपासून ज्यावेळेस RNA म्हणतो त्याला आपण म्हणतो transcription. ज्यावेळेस तो RNA बाहेर येईल आणि त्याला कॉम्प्लिमेंटरी जे पण अँटीकोडॉन्स आहेत ते घेऊन जेव्हा ट्रान्सफर RNA त्याला कनेक्ट होईल त्या प्रोसेसला आपण म्हटलं होतं translation. आणि हे करत असताना ज्यावेळेस रायबोझोम्स एका एंडपासून दुसऱ्या एंडपर्यंत शिफ्ट होत जातो यालाच आपण म्हणतो translocation. I hope हे तिन्ही कन्सेप्ट सगळ्यांना क्लिअर झाले असेल.